विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इग्नाइट अकॅडमीच्या YouTube चॅनलवर आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. 30 नोव्हेंबर ते 12 डिसेंबरच्या दरम्यान आरोग्य विभागात अंतर्गत गट क आणि गट ड परीक्षा पार पडल्या आणि आता ह्या परीक्षेच्या अनुषंगाने शासनाच्या माध्यमातून एक प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये कागदपत्र पडताळणीबाबत माहिती देण्यात आलेली आहे. म्हणजेच अजून आपला निकाल लागायचा आहे, तर त्याच्या आधीच कागदपत्र तपासणीबाबतची सूचना का देण्यात आली समजून घ्या. कारण आरोग्य विभागामध्ये सध्या आवश्यकता आहे मनुष्यबळाची, खूप जागा रिक्त आहेत आणि आरोग्य विभागावरती तेवढा ताण देखील आहे. त्यामुळे लवकरात लवकर ह्या सगळ्या जागा अपॉइंट करायच्या आहेत. म्हणून त्यांनी आधीच सांगितलं, त्यांनी एक डॉक्युमेंटची लिस्ट दिलेली आहे. हे डॉक्युमेंट तुम्ही आत्ताच तयार ठेवा, जेणेकरून रिझल्ट लागल्यानंतर तुम्हाला तात्काळ डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलवलं जाईल आणि तुमची नियुक्तीही तात्काळ केली जाईल. काय आहे हे प्रसिद्धीपत्रक आपण थोडक्यात समजून घेऊया. बघा, महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग अंतर्गत आरोग्य सेवा आयुक्तालय यांच्या अखत्यारीतील गट क व गट ड संवर्गातील सरळसेवा भरती 2023 4 जानेवारीला हे प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. विषय आहे कागदपत्र तपासणी. बघा, आता हे वाचतो आणि आपल्याला थोडक्यात समजून सांगतो, जास्त वेळ घेत नाही. बघा, आरोग्य सेवा आयुक्तालय अंतर्गत गट ग व गट ड संवर्गातील परीक्षा राज्यातील 29 जिल्ह्यामध्ये 108 परीक्षा केंद्रामध्ये 30 नोव्हेंबर ते 12 डिसेंबर दरम्यान आयोजित करण्यात आलेली होती. परीक्षा झाल्यानंतर TCS यांच्याकडून 15 डिसेंबर पासून संबंधित उमेदवारांच्या लॉग इन IDवर त्या उमेदवारांनी सोडवलेली उत्तरपत्रिका म्हणजेच आन्सर शीट व उत्तर तालिका म्हणजे आन्सर की उपलब्ध करून देण्यात आली होती. म्हणजे त्यांनी एक थोडी हिस्ट्री सांगितलेली आहे की परीक्षा कधी झाल्या, तुम्हाला पहिली तुमची आन्सर शीट उपलब्ध करून दिली, त्याच्यावरती तुम्हाला ऑब्जेक्शन घेण्यासाठी एक लिंक ओपन करून दिलेली होती, बरोबर आहे. आता त्यांनी असं सांगितलंय पुढं की सदर प्राप्त आक्षेपांबाबत TCS कंपनीच्या समितीमार्फत कार्यवाही करण्यात येऊन ज्या पदाच्या परीक्षेबाबत घेण्यात आलेले आक्षेप समितीमार्फत स्वीकृत झाले त्या पदांच्या अंतिम उत्तर तालिका संबंधित उमेदवारांच्या लॉग इन ID मध्ये उपलब्ध करून देण्यात येतील. म्हणजेच जे तुम्ही आक्षेप घेतले त्याच्यावरती चेंजेस होऊन येणार आहे, त्याच्याबद्दल तुम्ही काळजी करू नका. यापूर्वीच प्रसिद्ध केल्यानुसार आक्षेप निराकरणानंतर ज्या संवर्गाची परीक्षा एकापेक्षा जास्त सत्रामध्ये झाली आहे त्या संवर्गासाठी नॉर्मलायझेशन सूत्रानुसार अंतिम गुण निदान होईल व त्यानुसार गुणवत्ता यादी प्रसिद्ध होईल. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, ज्या पदासाठी एकापेक्षा जास्त पेपर झालेले आहेत, अनेक सत्रामध्ये पेपर झालेले आहेत, अशा पेपरचं काय होणार आहे, नॉर्मलायझेशन होणार आहे आणि त्यानंतर मग तुमची गुणवत्ता यादी प्रसिद्ध होईल. ठीक आहे. बघा पुढे बघा, गुणवत्तेने निवड यादीत स्थान मिळवणाऱ्या सर्व संबंधित उमेदवारांना याद्वारे आगाऊ सूचित करण्यात येते की, म्हणजे अगोदरच तुम्हाला सूचना देण्यात येते की कागदपत्रे तपासणीकरिता सोबतच्या तक्त्यातील शैक्षणिक अर्हतेचे व इतर आवश्यक कागदपत्रे मूळ प्रतींसह साक्षांकित प्रती तयार करून ठेवाव्यात. म्हणजेच तुम्हाला ऑलरेडी अगोदरच सूचना देण्यात येत आहे की तुम्ही आता जे डॉक्युमेंट त्यांनी सांगितलेले आहेत ते डॉक्युमेंट आत्ताच तुम्ही रेडी करून ठेवा, ते साक्षांकित करून ठेवा. ठीक आहे, चला पुढे बघा, उमेदवारांची आवश्यकतेनुसार बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन करण्यात येईल.
आता हंगामी फवारणी कर्मचाऱ्यांचे केवळ शासकीय निकषानुसार देण्यात आलेली प्रमाणपत्रे ग्राह्य धरण्यात येतील. कागदपत्र तपासणी जिल्हा किंवा विभाग स्तरावर पडताळणी प्रक्रिया करण्यात येईल. तुमच्या जिल्ह्यात करण्यात येईल किंवा तुमच्या विभागामध्ये करण्यात येईल. ठीक आहे. उमेदवारांचा व शासनाचा अनावश्यक कालव्यय टाळण्यासाठी या आगाऊ सूचना सर्व उमेदवारांसाठी प्रसिद्ध करण्यात येत आहे. जाहिरातीमधील नमूद अटी व शर्ती तसेच प्रचलित शासन निर्णयाद्वारे सर्व उमेदवारांची कागदपत्रे तपासणी व त्या संदर्भात अंतिम निर्णय घेण्यात येईल. म्हणजे शासनाचा पण वेळ जास्त जाऊ नये आणि विद्यार्थ्यांचाही वेळ जाऊ नये म्हणून तुम्हाला अगोदरच ह्या सूचना देण्यात येत आहे की तुम्ही आता हे डॉक्युमेंट तयार ठेवा. कोणते डॉक्युमेंट समजून घेऊया. बरं, आता त्याच्या आधी सूचना आहे, ज्या उमेदवारांकडे त्यांनी जे सांगितलं आहे त्यापैकी एखादं कागदपत्र नसेल तर तुम्ही 100 रुपयाच्या स्टॅम्पवरती त्यांना तसं लिहून देऊ शकता की माझ्याकडे आता हे डॉक्युमेंट नाहीये, मी एका महिन्याच्या आत सबमिट करेल. असं केलं तरी चालणार आहे, पण एका महिन्याच्या आतच सबमिट करणं आवश्यक आहे. ठीक आहे, चला पुढे आता काय काय लागतंय बघा. सगळ्यात पहिलं जन्मतारखेचं प्रमाणपत्र, त्याच्यामध्ये जन्म दाखला चालेल, शाळा सोडल्याचा दाखला चालेल किंवा शालांत परीक्षा प्रमाणपत्र चालेल, दहावीचं मार्कशीट निकाल चालणार आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा दुसरी गोष्ट आहे जात प्रमाणपत्र म्हणजेच कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे, तेही तुम्ही आत्ताच रेडी करून ठेवा, तुमच्याकडे असेलही आता. जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे ज्याला आपण कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट म्हणतो, पण ते आता लगेच जॉईन होताना नसेल तरी चालतं, नंतर आपण सबमिट करू शकतो. ठीक आहे. त्यानंतर जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे म्हणजेच नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट लागणार आहे. व्हॅलिड नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट असेल तरच तुम्हाला आरक्षणामधून तुमचं निवड होईल, हे लक्षात घ्या. त्यामुळे तेही तुम्ही आता तुमच्याकडे update असणं गरजेचं आहे. अधिवास प्रमाणपत्र ज्याला आपण डोमासाईल सर्टिफिकेट म्हणतो तेही तुमच्याकडे आत्ताच असणं आवश्यक आहे. त्यानंतर बघा जाहिरातीमध्ये नमूद केल्याप्रमाणे शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र म्हणजे तुम्ही ज्या पदासाठी फॉर्म भरलाय त्या पदाला जेवढं एज्युकेशन लागतंय, जेवढं क्वालिफिकेशन लागतंय तेवढं तुमच्याकडे असलं पाहिजे आणि त्या संदर्भातले डॉक्युमेंट तुमच्याकडे असले पाहिजेत. अर्थात दहावीचं, बारावीचं मार्कशीट, त्यानंतर ग्रॅज्युएशनचं मार्कशीट, पोस्ट ग्रॅज्युएट असेल त्याचं मार्कशीट किंवा इतर काही गोष्टी असतील तर त्या. अनुभवाचे प्रमाणपत्र, तर ज्या ज्या पदाला एक्सपिरियन्स सांगितलेला आहे अशा पदांच्या बाबतीमध्ये तुमच्याकडे एक्सपिरियन्स लेटर असणं आवश्यक आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर रजिस्ट्रेशन कुठलं, nursing council, pharmacy council, dental council, occupational व फिजिओथेरपी काउन्सिल कडील नोंदणी प्रमाणपत्र. ठीक आहे. आता ज्या पदांना हे शिक्षण आवश्यक आहे त्या पदासाठी हे डॉक्युमेंट लागणार आहे. मान्यताप्राप्त संस्थेचे संगणक अर्हता प्रमाणपत्र, MSCIT वगैरे, ते पण तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. पुढे बघा समांतर आरक्षण, जर तुम्ही अंशकालीन भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, खेळाडू, माजी सैनिक, दिव्यांग, अनाथ यापैकी कुठल्याही कॅटेगरीमध्ये असाल तर त्या संबंधीचं डॉक्युमेंट तुमच्याकडे प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढे बघा, हा लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, तुम्ही मॅरिड असाल तर लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र किंवा प्रमाणपत्र हे तुम्हाला कुठेही उपलब्ध होऊन जातं. ठीक आहे, ते एक छोटंसं पान आहे, ते तुम्हाला भरून व्यवस्थित ठेवायचं आहे. ठीक आहे, किंवा तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इग्नाइट अकॅडमीला संपर्क करा, तुम्हाला ते पाठवून देण्यात येईल. अर्जात नमूद केलेल्या पत्त्यावर राहत असल्याबाबत पुरावा, तुमच्याकडे ॲड्रेस प्रूफ लागणार आहे. ठीक आहे, त्यानंतर स्वतःचा फोटो असलेले ओळखपत्र म्हणजेच I card तुमच्याकडे लागणार आहे. त्याच्यामध्ये मग आधार कार्ड, पॅन कार्ड, वाहन चालवण्याचं ड्रायव्हिंग लायसन, गव्हर्नमेंटचं I card, बँकेचं पासबुक किंवा इलेक्शन कमिशनचं I card काही पण चालणार आहे. स्वतःचे पासपोर्ट साईज 2 फोटो. ठीक आहे, नाव बदलले असल्यास त्याबाबतचे गॅझेट किंवा विवाहामुळे नाव बदलले असल्यास विवाह प्रमाणपत्र. लग्नानंतर तुमच्या नावामध्ये बदल झाला असेल आणि तुम्ही नवीन नाव बदललेल्या नावानुसार फॉर्म भरला असेल तर मग तुम्ही गॅझेट करून घेतलेलं असलं पाहिजे किंवा तुमच्याकडे मॅरेज सर्टिफिकेट असेल तरी चालणार आहे. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व डॉक्युमेंट तुम्ही आता रेडी करून ठेवणं अपेक्षित आहे, कारण निकाल लागल्यानंतर, कारण आता लवकरच निकाल लागण्याची प्रक्रिया होईल. लक्षात घ्या, असा अंदाज आहे की साधारणतः जानेवारीमध्येच ही सगळी प्रक्रिया पूर्ण होऊ शकते. त्यामुळे आपण गाफील न राहता हे डॉक्युमेंट सगळे तयार करून ठेवा. आता बऱ्याचदा असं होतं की आपण सिलेक्ट होऊ नये, फक्त डॉक्युमेंट नसल्यामुळे आपलं सिलेक्शन पाठीमागे राहतं, म्हणून सगळ्यांनी याची काळजी घ्या. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर पुरवठा निरीक्षक किंवा कारागृह विभागाची फॉर्म भरला असेल तर आपल्यासाठी या दोन्ही बॅचेस इग्नाइट अकॅडमीच्या ॲप्लिकेशनवरती उपलब्ध आहे. तेव्हा आजच इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि आपल्याला हवी असलेली बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करा. धन्यवाद.